आता काही जण म्हणतात की मी कुणाची तरी कॉपी करते. कुणाची म्हणलेच तुमच्या लक्षात आलं असेलच, पण तुम्हाला नाही जमलं कॉपी करायला, तुम्हाला नाही जमत तसं बोलायला. आता कॉपी करण्याचा अर्थ असं म्हणणाऱ्या लोकांना सांगते, कॉपी करणे म्हणजे सेम जो व्यक्ती बोलतो सेम मी तसंच बोलणे, जो व्यक्ती हसतो सेम मी तसंच हसणे, जो व्यक्ती ज्या विषयावर बोलतो सेम मी त्याच विषयावर बोलणे, किंवा जो व्यक्ती जसं वागतो सेम मी तसंच वागणे, ह्याला म्हणतात कॉपी. मूर्ख माणसा, ह्याला म्हणतात कॉपी. तर माझे कुठलेच विचार जुळत नाहीत. जी तू ज्याचं नाव घेऊन मला म्हणला ना तुम्ही कॉपी करताय, तर मी पूर्णपणे त्या विचारातच नाही, त्यामुळं विषय वाढले होते. आता मी पूर्णपणे विरोधातच बोलले, मी पूर्णपणे विरोधातच विषय मांडले, मी पूर्णपणे आणि विरोधात म्हणजे मी सत्तेची बाजू मांडलेली होती, वैचारिक विचार. आणि आत्ता मी एक गोष्ट सांगते, आमच्या सरांनी मी लहान आठवीला असताना मला गोष्ट सांगितलेली होती, म्हणजे मलाच नाही तर पूर्ण वर्गालाच सांगितली होती आणि ती गोष्ट ही कॉपीवरूनच सांगितली होती. तर मी सांगते तुम्हाला, दोन मुलं असतात वर्गामध्ये, सगळेच विद्यार्थी असतात, पण त्याच्यात दोन मुलं असतात. त्याच्यातला एक मुलगा खूप हुशार असतो आणि दुसरा मुलगा ढ असतो. मग आता शिक्षकाने अभ्यास सांगितला, अभ्यास सांगितल्यानंतर हुशार मुलाने पूर्णपणे अभ्यास केला. आता ह्या ढ मुलाने अभ्यास केला नव्हता, म्हणजे सरांनी जे लिहायला सांगितलं होतं ते हुशार मुलाने सगळं लिहिलं, पण ह्या ढ मुलाने लिहिलं नव्हतं. मग हा जो ढ मुलगा आहे तो त्या हुशार मुलाकडं त्यानं लिहिलेली वही मागायला गेला, वही घेऊन आला आणि वही घेऊन आल्यानंतर त्या हुशार मुलाचं बघून सगळं तो वहीत लिहित होता, लिहित होता, लिहित होता. मग तो लिहित असताना त्याला एक मेलेली माशी त्या पेजवर दिसली, त्या वहीच्या पेजवर मेलेली माशी दिसली. आता ह्या ढ मुलाला काय वाटलं माहिती आहे की तशी माशीच तिथं ठेवायची होती. म्हणजे त्या हुशार मुलानं काय केलेलं असेल, त्याचा अभ्यास पूर्ण झाला, लिहून पूर्ण झालं, पूर्ण झाल्यानंतर त्यानं वही झापताना त्या पानावर माशी बसलेली असेल, त्यानं वही झापली, लक्ष केलं नाही, माशी मिली आणि तिथंच चिटकली. मग आता ह्या ढ मुलाने काय केलं माहिती आहे, पूर्ण त्याच्या लिखाणाची टोटल कॉपी केली, पूर्ण कॉपी केली आणि माशी होती. मग ह्या ढ मुलाने बी एक माशी मारली आणि त्यानं जशी वहीवर चिटकवली होती सेम टू सेम तशीच माशी तिथं चिटकवली. आणि मग शिक्षकांना दिल्या, वह्या दिल्या, सगळ्या विद्यार्थ्यांनी ते चेक करायला वह्या दिल्या. जेव्हा शिक्षक वह्या चेक करत होते तेव्हा सगळ्याच्या वह्या तपासून झाल्या, ह्या दोन मुलाच्या वह्या बाजूला काढल्या आणि सगळ्या विद्यार्थ्याला दाखवलं की ज्या जे सगळे उत्तरं सेम टू सेम जे प्रश्नाचे उत्तरं होते शिक्षकांनी सांगितले लिहून लिहून आणायला, सेम टू सेम ती तर लिहिलेच, पण त्या हुशार मुलाच्या वहीवर जशी माशी चिटकलेली होती तसंच ह्या ढ मुलाच्या पण वहीवर त्यानं माशी मारून चिटकवली होती. मग त्यावेळेला शिक्षक म्हणले होते की सेम कॉफी टू कॉफी आणि माशी टू माशी.
याला म्हणतात कॉफी की शेम जसं समोरच्यानं जसं लिहिलं, वाचलं, बोललं, सांगितलं तसंच जर मी शेम लिहिलं, वाचलं, बोललं तर ह्याला म्हणायचं मूर्ख माणसा, ह्याला म्हणायचं की तुम्ही त्यांचं बघून कॉफी करताय किंवा त्यांचं बघून बोलताय किंवा त्यांचं बघून वाचताय. माझ्या कुठल्याच शब्दामध्ये कॉफी नाही, कुठल्याच ना विचाराच्या ह्याच्यात कॉपी नाही, ना माझ्या बोलण्याच्या शब्दामध्ये कॉपी नाही, कारण मी समोरच्याचे कुठलेच शब्द बोललेली नाही. किंवा जो जो कोणी असेल, तू बोलला ना कॉपी नाव घेऊन, जो कोणी असेल त्यांनी जे बोललं ते मी बोललेली नाही किंवा त्यांनी जे विचार मांडले टोटल माझे विचार त्यांच्या विरोधातले आहेत, टोटल माझं बोलणं त्यांच्या विरोधातलं आहे. तर बावळट, आधी कॉफी कशाला म्हणतात? कॉपी म्हणजे शेम, शेम म्हणजे समान लिहिणे, समान वाचणे, ह्याला कॉफी म्हणतात. तुला समानार्थी, विरोधार्थी आणि कॉपी हे सगळं आधी अभ्यास कर आणि मग आम्हाला सांग की मी कॉफी करते. आणि तू ही बोलला बी कशासाठी, कुणासाठी आणि का माहिती आहे? तर तू दुसऱ्यांनी फेकलेले बिस्किट खाऊ कुत्रं आहेस. त्यामुळं मी कॉफी नाही केली, मी जरांगे पाटलांविषयी सविस्तर माहिती सांगितली. कळलं?